नमस्कार, RamRam Maharashtra News मध्ये आपले स्वागत आहे. कानगाव मधील वन खात्याचा भोंगळ कारभार, मग नक्की गुन्हेगार कोण? कानगावमध्ये सुरू असलेल्या अवैध वृक्षतोडी विरोधात कारवाई करायची सोडून अधिकारी देतात उलटसुलट उत्तरे. गुन्ह्यात नोंद असलेल्याच ट्रॅक्टरने केली मालवाहतूक. गुन्हेगार कोण आहे हे माहिती असूनही त्यावर गुन्हा का नाही? प्रश्न विचारले असता उत्तरांची टाळाटाळ का केली जाते? गुन्हेगारांवर कारवाई कधी होणार? एका बाजूला सांगायचे गुन्हेगार अज्ञात आहेत, गुन्हेगार आणि मुद्देमाल सापडत नाही आणि दुसऱ्या बाजूला त्याच गुन्हेगारांच्या त्याच गुन्ह्यांमध्ये असणारे ट्रॅक्टर मात्र त्याच ठिकाणी तोच मुद्देमाल उचलण्यासाठी अधिकारी स्वतः बोलून घेतात, याचा अर्थ काय? पाहुयात आमचे प्रतिनिधी गणेश दिवेकर यांचा सविस्तर रिपोर्ट.
ट्रॅक्टरचा नंबर ट्रेलरमध्ये दाखव सगळं. मित्रांनो, आपण हे पाहतोय आत्ता या ठिकाणी आपण जे शनिवारी जो प्रकार घडला होता कानगावमध्ये, जी काय फॉरेस्टची वृक्षतोड झाली होती, या वृक्षतोडीच्या संदर्भामध्ये आपण न्यूज पण दिली होती आणि जे काय फॉरेस्ट अधिकाऱ्यांशीही चर्चा केली होती या संदर्भामध्ये. तर आज फॉरेस्टचे काही अधिकारी या ठिकाणी हे जे का लाकडं इथं पडली होती, जे सरपण पडलं होतं, हे सरपण उचलण्यासाठी या ठिकाणी आलेले आपल्याला दिसून येत आहेत. परंतु याच्यामध्ये पाहण्यासारखी गोष्ट अशी आहे साहेब की ही जी वाहन आहे, हा जो ट्रॅक्टर आहे, त्या दिवशी गुन्ह्यामध्ये जो ट्रॅक्टर होता तोच ट्रॅक्टर मात्र आज या ठिकाणी ही लाकडं घेऊन जाण्यासाठी फॉरेस्ट डिपार्टमेंटचे अधिकारी या ठिकाणी आलेले आपल्याला दिसून येत आहेत. म्हणजे नक्की याच्या पाठीमागं नक्की चाललंय काय, फॉरेस्ट डिपार्टमेंट कशा प्रकारचं काम करतंय किंवा कशा प्रकारे काम चाललंय फॉरेस्ट डिपार्टमेंटचं, म्हणजे याच्यावरती नक्की हे जे गुन्हे करतायत ह्या गुन्ह्यासाठी नक्की हात कोणाचा आहे आणि फॉरेस्ट डिपार्टमेंटची कशा प्रकारे याला साथ आहे, हे सगळं आपल्या या आजच्या प्रकरणावरून आपल्याला दिसून येत आहे. आता आपण फॉरेस्ट डिपार्टमेंटचे मामा आहेत तिथं, हे या ठिकाणी ट्रॅक्टर घेऊन आलेले आहेत त्या सरपण भरण्यासाठी. मामा, काय सांगाल, त्या दिवशी काय FIR वगैरे काय झाली आहे का या गोष्टीवरती?
आता तसं मला काही सांगता यायचं नाही.
नाही, कारण काय आहे माहितीये का, जर याच्यावर नाही, पिवार फाडू द्या, पण FIR वगैरे काय झाली आहे का नाही?
हे प्युअर प्युअर फाडलेला आहे त्याचा. नाही, अजून तर नाही काय.
बरं, तुम्ही त्या दिवशी तो व्हिडिओ वगैरे त्याचे पाहिले असतील तर त्या व्हिडिओमध्ये हेच जे वाहन आहे आता जे आता इथं दिसतंय तेच वाहन त्या दिवशीही या ठिकाणी होतं गुन्ह्यामध्ये आणि आज तेच वाहन परत हे सरपण भरण्यासाठी इथं आणलेलं आहे.
हो.
हे कुणी म्हणजे तुम्हाला सांगितलं कुणी किंवा वरिष्ठांनी पाठवलंय का कसं?
वरिष्ठांनी, काळे साहेबांनी मला सांगितलेलं की बाबा ते तिथला जे मुद्देमाल आहे तो भरून नर्सरीत आणून खाली करा.
ओके, नर्सरीत आणून म्हणजे तुमच्या फॉरेस्ट डिपार्टमेंटलाच आणून खाली करा.
फॉरेस्ट. हो.
परंतु हे वाहन कसं काय बोलवलं? तुम्ही बोलवलं का काळे साहेबांनी बोलवलंय?
नाही नाही, ते आम्ही बोलवलं.
तुम्ही बोलवलंय का?
हो.
ओके, मग हे कसं काय म्हणजे तुमचं कॉन्टॅक्ट कसं काय झालं? कारण गुन्ह्यामध्ये आता सरळ सरळ हेच वाहन वापरलं गेलंय.
त्या दिवशी म्हणजे आम्ही आलतो त्यावेळेस तर काही वाहन नव्हतं इथं.
नाही, पण आपण ज्यावेळेस त्याचे व्हिडिओ वगैरे काढले होते, तुम्ही येईपर्यंत हे सगळे पळून गेले होते, पण ज्या दिवशी हे इथं आलो त्यावेळेस याचे व्हिडिओ बनवले, त्या व्हिडिओमध्ये स्पष्ट स्पष्ट दिसतंय हा ट्रॅक्टर किंवा ट्रेलर किंवा ट्रॅक्टरचा नंबर वगैरे त्याच्यामध्ये स्पष्ट दिसतंय आणि तरी देखील आज ते वाहन या ठिकाणी हे परत तेच सरपण भरण्यासाठी इथं आले. काय सांगाल?
काय नाही, ते म्हणजे आम्हाला म्हणजे साहेबांनीच, काळे साहेबांनीच सांगितलं की ते घ्या बोलवून आणि ते मुद्देमाल आहे तो तिथला भरून आणून नर्सरीमध्ये, आपल्या चोरमल्या नर्सरीत खाली करा.
बर, म्हणजे काळे साहेबांनी सांगितलं काय की हा ट्रॅक्टर वगैरे बोलवा वगैरे असं काळे साहेबांनी सांगितलं?
हो. नाही, काळे साहेबांनी नाही, काळे साहेब म्हणलं मला काय म्हणले होते की वाहन एखादं बघा, तर आम्ही मग त्याच माणसाला फोन केला, म्हणलं योगा, म्हणलं ती साहेबांनी सांगितलं बाबा, म्हणलं तो माल तर भरून नर्सरीत आणून खाली करायला सांगितलंय.
म्हणजे तुम्हाला माहित होतं का की हे त्या दिवशी कोण आलतं वगैरे काय वगैरे असं माहिती होतं का तुम्हाला?
नाही नाही.
मग तुम्ही कसं काय म्हटलं की आता त्याच माणसाला आम्ही फोन केला आणि इथं त्यांना बोलवलं आम्ही?
मग आता ते आम्हाला नंतर मग आता हिथं आल्याच्या नंतर कळालं की मग नेमकं कोण माणूस होता, काय होतं ते.
मग आता तुम्ही यांच्यावरती कारवाई काय करणार?
आता कारवाई आता साहेब जे काय करतील तेच, आता आम्ही काय करणार आहे तेव्हा? आम्ही एकदम आता मग साहेबांना दोनदा फोन लावला पण साहेब काय फोन उचलत नाहीत ना.
फोन लावा, फोन लावा साहेबांना तुमच्या. आता तुमच्या साहेबांची शोकांतिका हीच आहे की पत्रकार लोक फोन लावतायत, ग्रामस्थ लोक फोन लावतायत, परंतु कुठलाही प्रकारचा रिस्पॉन्स काळे साहेब देत नाहीयेत, ना ग्रामस्थांना देत नाहीयेत, ना पत्रकारांना देत आहेत, ना त्यांचे जे काय अधिकारी आहेत त्या अधिकाऱ्यांना देत आहेत. आता प्रश्न असा उपस्थित होतोय की नक्की हे चाललंय काय? लावा नाही, लावा ना, लावा, परत एकदा कॉल लावा काळे साहेबांना, कारण लाईव्ह चालू आहे.
तर 11 मिनिटापूर्वीच लावला.
याच्यामध्ये जे काय प्रेक्षकांपर्यंत ह्या सगळ्या गोष्टी जाणं गरजेचं आहे. कशा प्रकारे प्रशासन काम करतंय हे लोकांना दिसणं गरजेचं आहे.
हा सर, ते भरले आम्ही आता इथलं ट्रॅक्टरमध्ये घेऊन येतोय तिथं नर्सरीवर, चोरमल्या नर्सरीवर.
त्यांना सांगा हे आलेत म्हणून.
आता वनपाल वरवंड त्यांना सांगितलंय मी, पण ते म्हणले आता येत नाही. नाही, ते काय म्हणले ते आता त्या फोन पण उचला ना आणि मी नाही नाही, त्यांना मी मग अशीच कल्पना दिली होती, तुम्ही सांगितलं अंग तसं म्हणलं नर्सरीत घेऊन बोलावले साहेबांनी.
तर आता तुम्ही या ठिकाणी ग्रामस्थ आहात, तुम्ही त्या दिवशी या ठिकाणी होतात. आता तेच जे चोरीत वाहन होतं, म्हणजे जे गुन्हा करण्यासाठी जे वाहन वापरलं होतं तेच वाहन आज जे काय फॉरेस्ट अधिकाऱ्यांनी जे आहे ते मटेरियल वाहून नेण्यासाठी परत तेच वाहन बोलवलंय. याच्यामध्ये तुम्हाला या जे जे कोणी चोर आहेत या चोरांची आणि फॉरेस्ट डिपार्टमेंटची कुठं मिलीभगत वाटतीये का?
100% आहेच ते, कारण ऑलरेडी हा गुन्हा परवा दिवशी झाला, त्याच्यानंतर कालचा दिवस मध्ये गेला, त्यांनी कुठली ॲक्शन घेतली नाही. व्हिडिओ आपल्याकडे आहेत, जे काही चोर आहेत त्यांचे व्हिडिओ आपल्याकडे आहेत सगळे. तर आज त्यांना मी वारंवार फोन केलात परवा दिवसापासून, तुम्ही गुन्हा FIR दाखल केली का, तर ते केली बोलली. आता हे नाही बोलतात, एक अधिकारी बोलतो केलंय आम्ही सगळं, एक बोलतो की नाही केलेलं. आता त्याच्यानंतर मी आज पण मला दुपारी फोन आला तर त्यांनी काय सांगितलं, त्या ट्रॅक्टरवाल्याचे नाव आम्हाला सांगा नको. आम्ही त्या ट्रॅक्टरवाल्याला फोन केलता पण तो नाव सांगत नाही. मग हे नाव न सांगता आज त्यांनी फोन करून तो ट्रॅक्टर इथं येणं भरायला उघड उघड आहे ना, ह्याच्यात सगळं दिसतंय ना समोर समोर आपल्याला.
हे कसं काय, बरोबर बरोबर बरोबर.
यांच्या शब्दावर ट्रॅक्टर येतो.
मग आता जोपर्यंत गुन्हा दाखल होत नाही किंवा वरिष्ठ अधिकारी इथे येत नाही तोपर्यंत तुम्ही हा ट्रॅक्टर इथून हलवून देणार का आता?
हो, अधिकारी आलेच पाहिजेत नाही तर त्यांनी पण जाब द्यावा नाही तर की नक्की वस्तुस्थिती काय सांगितली पाहिजे.
बरोबर
जो ज्या माणसाचा आरोपीचं तुम्हाला नाव माहित नाही त्याचा ट्रॅक्टर ह्या ठिकाणी येतो आता भरायला यांच्या फोनवरती.
बरोबर बरोबर.
रहस्यमय गोष्ट आहे नाही, आपल्याला सरळ सरळ कळतंय या गोष्टीत काय चाललंय.
हम्म, हम्म, हम्म. बरं.
मग त्यांनी आता सिनियर अधिकाऱ्यांनी इथं यावा.
ठीक आहे, ठीक आहे, पाहूया आपण. ग्रामस्थही सांगतायत की आता सिनियर अधिकाऱ्यांनी इथे यावा तोपर्यंत आम्ही ट्रॅक्टर इथून हलवून देणार नाही, अशा प्रकारची भावना ग्रामस्थांची आहे. पाहूया आपण काय होतंय ते थोड्या वेळामध्ये.
अवश्य सांगा ना पण.
हा मॅटर इथला नाही माझा, माझ्यावरती एक 7-8 गट नंबर.
कुठला आहे?
माझे एक वर्षापूर्वी 1.5 वर्षापूर्वी मोजणी केलेली आहे.
एक मिनिट.
मोजणी करून फॉरेस्टमध्ये 6 गुंठे रान निघलं, म्हणजे जवळजवळ 25-30 फूट.
म्हणजे फॉरेस्टमध्ये आतमध्ये निघलं.
हो,
मोजणी कुणी केली होती? सरकारी मोजणी होती का आपली सरकारी मोजणी होती?
सरकारी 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 मोजणी केली.
बरं, त्यानंतर काय रान काढून वगैरे दिलं नाही का तुम्हाला?
नाही नाही, त्याच्यानंतर आम्ही त्यांना कळवलं की असं असं आहे, मग आम्ही तहसीलदारकडं तक्रार दिली. तहसीलदारकडे बी फॉरेस्टचे कुणी तारखेला आले नाही. तहसीलदारने बी आमच्यासारखा निकाल देऊन टाकला, पण अद्याप त्याच्यावर काही कारवाई फॉरेस्टने काही केलेलीच नाही,
म्हणजे अजून तुमचा ताबा त्याच्यावरती मिळालेला नाही असं म्हणून.
हा मिळालेलाच नाही ताबा आम्हाला मिळालेला.
बरं, तुम्ही शासकीय ताब्यासाठी कुठं तहसीलदार साहेबांकडे किंवा फॉरेस्ट डिपार्टमेंटकडे कुठं हे केले?
हो, 2 वेळा राऊंड आणले, फॉरेस्टकडे बी आणले, तहसीलदारकडे तर मग केसच उभे राहिले. पण
काय फॉरेस्ट डिपार्टमेंटवाले जे काय तुम्हाला काय असं सहकार्य वगैरे करतात का काय?
नाही नाही, काहीच नाही झालं तिथून पुढं. त्यांनी काही ॲक्शनच घेतले नाही.
म्हणजे कुठली
जर तहसीलदार पुढं हजरच नाही होत मोजणीला, बरं क प्रत आहे आपल्याकडं सारं आहे रे सर,
म्हणजे आपण बघू शकतो की कशा प्रकारचं हास्यास्पद या ठिकाणी फॉरेस्ट प्रशासनाचं काम चालू आहे, की ज्या पद्धतीने हे जे काही सगळं काही चालू आहे. आता आपण पाहतोय की हे जे शेतकरी आहेत, या शेतकऱ्यांची जमीन 6 गुंठे फॉरेस्ट डिपार्टमेंटमध्ये निघते किंवा फॉरेस्ट डिपार्टमेंटच्या जमिनीमध्ये निघते. त्याची रितसर मोजणी झाली आहे, शासकीय मोजणी. त्याच्यानंतर तहसीलदार साहेबांकडे याची सुनावणीही झाली आहे, परंतु तरी देखील अजूनही या शेतकऱ्याला फॉरेस्ट डिपार्टमेंट कसल्याही प्रकारची दाद देत नाही किंवा त्यांची जमिनीचा ताबा त्यांना देत नाहीये. आणि इथं जर आपण पाहायचं म्हटलं तर इथं ज्यांनी चोरी केली त्यांचीच वाहनं आज या ठिकाणी येत आहेत. चोरीमध्ये सामील असणारी वाहनं या ठिकाणी मटेरियल नेण्यासाठी फॉरेस्ट डिपार्टमेंटचे अधिकारी बोलवत आहेत. म्हणजे हा कसला कारभार फॉरेस्ट डिपार्टमेंटचा चालू आहे नक्की, हेच समजायला मार्ग नाहीये. मॅडम, गुन्हा झालाय, नोंद झाला याचा?
हो, झालं.
हा? आता जो ट्रॅक्टर त्या दिवशी गुन्ह्यामध्ये होता तोच ट्रॅक्टर.
मी प्रेसला बाईट नाही देऊ शकत, तो माझा राईट नाहीये, प्लीज.
ऐका ना मॅडम, मॅडम ऐका ना, आमच्या ही भावना समजून घ्या.
प्लीज तुम्ही आमच्या
आमच्या लोकांना वरिष्ठ तुमचे फोन सुद्धा उचलत, वरिष्ठ फोन सुद्धा उचलत नाही मॅडम.
मला त्यांची परमिशन घेऊ द्या, त्यांची
आणि बाईट द्यायला काय हरकत आहे? कारण ऑलरेडी गुन्हा जागेवरती झालाय, तुम्ही बघताय गुन्हा शनिवारी झालाय आणि गुन्हा झालेलीच वाहन तुमच्या अधिकाऱ्यांनी इथं ह्याच्यासाठी बोलवले.
त्यांची मला परमिशन घेऊ द्या, त्यांनी जर मला परमिशन दिली तर मी तुम्हाला बाईट देते. ओके.
अहो मॅडम, बाईटचा विषय, तुम्ही पण वरिष्ठ अधिकारी आहात.
मला बाईट देण्याचा अधिकार नाही.
असं थोडंच तपास अधिकारी आहात, तुम्हाला तपास करण्याचा अधिकार आहे. मग जो तपास केलाय किंवा जो करायचा त्याबद्दल तर तुम्ही बोलू शकता, बाईट देता येत नाही असं थोडंच आहे.
प्रशासकीय कामकाज आहे, ते मी करणारच आहे, पण मी बाईट देण्याचा अधिकार मला नाहीये. आणि प्लीज
मॅडम, आम्ही फक्त हे विचारतोय मॅडम की याच्यावरती गुन्हा नोंद झालाय का?
गणेश दिवेकर ना?
हो, मीच गणेश दिवेकर. गुन्हा नोंद झालाय का? आणि जर गुन्हा नोंद झाला असेल तर तुम्ही आता हा ट्रॅक्टर इथं आहे, तो त्या दिवशी गुन्ह्यामध्ये होता, त्याचे व्हिडिओ आहेत, आपल्याकडे पुरावे आहेत. तोच ट्रॅक्टर आज परत तुमच्या अधिकाऱ्यांनी इथं सरपण भरण्यासाठी बोलवलाय परत तोच ट्रॅक्टर.
मग दुसरं कोणी येत नाही ना मदतीला?
तोच ट्रॅक्टर नाही, अहो असं कसं? म्हणजे याचा अर्थ तुमच्या अधिकाऱ्यांना माहिती आहे की गुन्हा कोण करतंय?
नाही नाही, ते मी असं जर मी काही बोलू शकत नाही.
नाही ना, मग नाही ना, अहो मग दुसरं कोणी मदत करत नाही असं तुम्ही सरळ सरळ सांगताय मॅडम.
जर
त्या दिवशी गुन्ह्यामध्ये जे वाहन इथं होतं तेच वाहन इथं भरायला आलंय आता, आणि तुम्ही म्हणताय की दुसरं कोणी मदत करत नाहीये.
एक तर तर दिवस मावळून गेलेला आहे.
हा
दुसरी गोष्ट, बाईट देण्याचा अधिकार मला नाहीये आणि जे पण तुमचे प्रश्न असतील तुम्ही कृपया जाऊन आमच्या कार्यालय प्रमुख यांना भेटा.
हा. अहो तुमचे कार्यालय प्रमुख फोनच उचलत नाहीयेत आमचे, ती तर आमचे सगळ्यात मोठी दुर्दशा आहे. अहो तुम्ही पण वरिष्ठ अधिकारी आहात मॅडम, असं नाहीये ना.
मला बाईट देण्याचा अधिकार नाही.
अहो पण तुम्ही जे वास्तविक परिस्थिती आहे ती तरी सांगू शकता मॅडम.
सांगितले ना मग, आता गुन्हा दाखल केलेला आहे वनरक्षकांनी.
काय? हा, मग आता हे वाहन तुम्ही ताब्यात घेणार का?
हो, घेणार की.
हा, हे वाहन तुम्ही ताब्यात घेणार
हो
आणि आरोपी पण जे काय आरोपी
नाही? आरोपी तर त्यांना घ्यावाच लागतील. म्हणजे आरोपी कोण आहेत हे आता उघड झालंय किंवा त्यांना माहिती आहे, त्यांनीच तो ट्रॅक्टर इथं बोलवलाय, म्हणजे त्यांना हे नक्की माहिती आहे की आरोपी कोण आहेत.
त्यांना ऐका ना, त्यांना काल आज दुपारपर्यंत आरोपी जे आहेत का त्यांचं नावही कळालं नाही. बघा मी काय म्हणतो, कोण आहेत ते, फक्त कांबळे म्हणून एवढंच नाव, पूर्ण नाव FIR मध्ये घ्यायला कळालं नाही. आणि ऑलरेडी आता दुपारी फोन झाला आणि दुपारच्या नंतर आता त्यांचाच ट्रॅक्टर इथं भरा येतोय त्या ठिकाणी आता.
बर, म्हणजे ज्यांनी गुन्हा केलाय त्यांचाच ट्रॅक्टर इथं भरण्यासाठी आलाय आणि अधिकारी सांगतात की आरोपी नाव घ्यायला नाव माहिती नाही आरोपींना.
हा, भरण्यासाठी आलाय आणि FIR मध्ये नाव घ्यायला त्यांचं नाव माहित नाही, नाव माहित नाही अजून.
अवघड आहे.
हा
दुसरी एक गोष्ट.
की जी लोकांचे हाल होत आहेत ना मॅडम, जे आम्ही डोळ्यांनी पाहतोय किंवा लोकांचे जे ऐकतोय ना मॅडम, त्याची कळकळ वाटते. आणि तुम्ही जर मग आम्ही पाहिलं असेल जे जे रिपोर्टिंग केलंय ना, तुमच्याच बाबतीतलं नाही इतर सुद्धा, कधी आम्ही खोटं रिपोर्टिंग कधीच करत नाही आणि कुठंच करत नाही. हे आमचं रेकॉर्ड आहे आजपर्यंतचं. तुम्ही फक्त एक अधिकारी आहात, तुमच्या जागी दुसरं जरी कुणी असतं तरी हेच प्रश्न आम्ही त्यांना विचारले असते. असं काही नाही की तुम्ही आहात म्हणून विचारतोय किंवा आमची तळमळ आणि कळकळ फक्त नागरिकांपाशी आहे मॅडम, खरं सांगतो. आणि बेंबीच्या धेटापासून हे सांगतो मॅडम, जर एखाद्यावरती अन्याय झाला ना तो आम्हाला सहन होत नाही. हे आमची लोकांवरती जर अन्याय होत असेल आणि लोकांना जर त्रास होत असेल तर मग मात्र आमची चीड आम्हाला जे वास्तविक आहे ते दाखवणं आमचं काम आहे.
माझी पण तीच आहे काम करायची पद्धत. अगदी अगदी 100% छान छान काम आहे. काय साहेब पण नेमकं ऐकायला फोन उचलत नाही. खरंच असं विनंती करत.
मॅडम, तुम्ही परमिशन दिली का ह्या गोष्टीसाठी शनिवारी?
मी तुम्हाला कुठल्याही पद्धतीची इन्फॉर्मेशन, कुठल्याही पद्धतीची बाईट मी देऊ शकत नाही, तो माझा अधिकार नाही.
हो मॅडम, अहो मॅडम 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 तुम्ही वरिष्ठ, तुम्ही
तुमचे जे पण प्रश्न असतील ते तुम्ही आमचे कार्यालय प्रमुख आहेत त्यांच्याशी जाऊन संपर्क करा, ते
ज्या वेळेस तुम्हाला
वरिष्ठ,
तुम्हाला सगळे माहिती देतील.
विचारणा केली होती स्पॉटवरती ज्यावेळेस.
तुम्ही वरिष्ठ आहात मॅडम, असं नाही ना चालत मॅडम.
पण मॅडम ऑलरेडी फोनवरती माझ्याबरोबर बोलला काल, त्यांच्या फोनवर का यांच्या तुम्ही म्हणजे परमिशन आहे.
आणि तुम्ही तीन तिघ तिघ जण मला असं एकटीला टार्गेट नाही
हा,
मॅडम अजिबात टार्गेट करत नाहीये.
करू नका.
तुम्हाला काय वाईट बोललो का आम्ही?
आणि पुन्हा मी विनंती करते, तुम्हाला मी पुन्हा विनंती करते, आमच्या कार्यालय प्रमुख यांच्याशी संपर्क करा.
मॅडम मॅडम ऐका, तसं तुम्ही तसं तसं तुम्ही बोलू नका, तसं तुम्ही बोलू नका. आम्ही तिघ तिघाचा विषय नाहीये मॅडम, आम्ही तुम्हाला वाईट काहीच बोललेलो नाहीये, आम्ही तुम्हाला काहीच बोललो नाही.
ग्रामस्थ आहेत, सगळे ग्रामस्थ आहेत, आम्ही तिघं नाहीये, ग्रामस्थ आहेत सगळे.
या ठिकाणी ग्रामस्थ सुद्धा उपस्थित आहेत आणि बाकीचे ग्रामस्थ सुद्धा आता येत आहेत,
हा, सगळे ग्रामस्थ आहेत. स्वतः आले पलीकडून पण ग्रामस्थ आले, सगळे
येणारच ना
अजूनही ग्रामस्थ येत आहेत.
आले.
म्हणल्यावर. हो, आणि दिवस मावळून गेलेला आहे.
आम्ही तुम्हाला वाईट काही बोलत नाहीये.
अहो मग आता त्याला काय करणार, काय दिवस मावळला तर आलेतच आता तुम्ही म्हणजे हे करायला.
हो, जाऊ दे, दिवस आलो तिकडे, काय प्रॉब्लेम नाही, तुम्ही ऑन ड्युटी म्हणून तुम्ही आले नाहीत आता.
हो ना, मी बघायलाच आले ना.
आहे म्हणून. हा, मग दिवस गेला तरी तुम्हाला चोर जिथे आहे तिथे यावंच लागणार आहे.
पुन्हा मी तुम्हाला सांगते, ही बाईट कृपा करून तुम्ही रिलीज करू नका.
हा.
माझा तो राईट नाहीये.
मॅडम मॅडम आमचं आमचं
माझ्या शासकीय नोकरीचं जर काही नुकसान झालं तर त्याची
मॅडम मॅडम तुमच्या
ऐका ना,
जबाबदारी घ्या तुम्ही.
याच्यामध्ये शासकीय नोकरीचं नुकसान काय?
आमचं जर काही चुकलं तर आमच्यावर गुन्हा दाखल करा.
आम्ही काय चुकीचं बोललोय मॅडम? आम्ही चुकीचा काय प्रश्न विचारलाय का किंवा चुकीचं काय बोललोय का आम्ही?
तिघं तिघं बोलताय एका एका वेळेला.
हो,
अहो मॅडम, आम्ही चुकीचं बोललोच नाही ना काय. तुम्हाला काय चुकीचं बोललोय?
तुम्ही जर असं बोलले आम्ही काय बोललो?
परमिशन दिलेली विचारलंय, दिली का नाही दिली, हा किंवा नाही हाच विषय.
ठीक आहे, चालते. हे करा, तुम्ही कार्यालय प्रमुख यांच्याशी संपर्क साधा आणि बाईट घेताय पण कृपया रिलीज करू नका त्यांच्या परवानगीशिवाय तरी ऍटलीस्ट एवढं तरी सहकार्य करा.
आम्ही फक्त तुम्हाला आम्हाला कोणाची परवानगी लागत नाही मॅडम.
मीडियावाल्या ऐका,
नाही नाही
हा.
हो
नाही नाही, माझी करताय म्हणून म्हणते, असं नसतं ते.
तुम्ही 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 ऐका ना, ऐका ना मॅडम, तुमची असू किंवा कोणाची असू,
मॅडम, ते मीडियावाले ऐका,
माणुसकीच्या नात्याने तुम्हाला म्हणतेय की तुम्ही आमच्या कार्यालय प्रमुखांची परमिशन घ्या आणि मग ही रील रिलीज करा.
हा मग माणुसकीच्या नात्याने तुम्ही जर आम्हाला सहकार्य केलं, तुम्ही जर ऐका ऐका ना, ऐका ना, परमिशन घ्यायची, ऐका ना मॅडम,
तुम्ही कॉपरेट करा, आम्ही ते नाही ऐका, आम्ही काय करायचं काय नाही ते ठरवून तुम्ही पण कॉपरेट करा ना आम्हाला.
नाही
आजपर्यंत गुन्हा दाखल व्हायला पाहिजे होता, आरोपी आरोपी अटक व्हायला पाहिजे होते.
झाले की ना, गुन्हा दाखल झालेला आहे.
आज प्रत्यक्षात आरोपींचाच ट्रॅक्टर सरपण भरण्यासाठी अधिकाऱ्यांनी आणलाय.
कुणी आणायला सांगितलं
हे कुठली पद्धत आहे तुमची, मला ते सांगा ना.
कुणी सांगितलं आणायला तुम्हाला ह्यांनी
हा,
कोणी येतच नाही ना मॅडम, दुसरं कोणीच येत नाही.
ट्रॅक्टर? हा, मला माहित आहे.
म्हणजे याचा अर्थ ते तुम्हाला सहकार्य करतायत म्हणून तुम्ही त्यांना चोरीमध्ये सहकार्य करताय का साहेब?
नाही नाही, ऐकून घ्या, ऐकून घ्या, ऐकून घ्या. म्हणला तो ट्रॅक्टर आणायला कुणी काय सांगितलं होतं हे काय माहित नाही मला. त्यांनी कसं काय आणला तो त्यांच्याकडे?
म्हणजे काहीतरी रिलेशन असल्याशिवाय तो ट्रॅक्टर इथं येतो का?
हे बघा, कल्पना विस्तारावर कुणाचं काही कंट्रोल नसतं कधी.
असा विषय ना.
आणि मी पुन्हा अजून कॅमेऱ्यामध्ये सांगते, कृपा करून ही रील रिलीज करू नका तुम्ही.
कल्पना विस्तार नाही मॅडम, कल्पना मॅडम मॅडम याच्यातले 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 याच्यातले
माझी विनंती आहे, माझ्या कार्यालय प्रमुखांची 2 मिनिटं, 2 मिनिट. माझ्या कार्यालय प्रमुखांची परमिशन घेतल्यानंतरच माझी विनंती आहे की ही रील रिलीज करावी.
हो ठीक आहे, येऊ दे त्यांना,
मॅडम मॅडम तुमच्या कार्यालय प्रमुखांना बोलवा, आम्ही त्यांच्याशी बोलतो.
तुम्ही मीडिया आहे, तुम्ही
त्यांच्याशी बोलतो.
आम्ही त्यांच्याशी बोलतो मॅडम.
हे बघा, माझा पण फोन उचला नाही आले, मी काय करू त्यांना?
आता ते काय करू शकतो आम्ही? आमचा फोन उचलत नाहीये ते.
उलट माझी विनंती आहे.
आणि तुम्ही ही वरिष्ठ अधिकारी आहात आणि जे हे इथं जो
तुम्ही मॅडम
बर का, बर का
प्रकार घडतोय,
विनंती नाही करू शकत.
काका, मी तुमच्या समोर यांना सांगितलंय, ह्या राईट माझा नाहीये आणि ही रील माझी रिलीज करू नका. आमच्या कार्यालय
हे
ठीक आहे,
प्रमुखांची रील रिलीज करा.
अधिकाऱ्यांशी बोलून नसतं मॅडम.
तुमचं हे तुम्ही अधिकारी आहात मॅडम, तुम्ही या पद्धतीने बोलणं चुकीचं आहे मॅडम, तुमचं बोलणं चुकीचं आहे.
बोट करून तुम्ही बोलताय, याचा अर्थ तुम्ही अधिकारी आहे, तुम्ही लोक सर्वंट आहात, तुम्ही असं बोलू शकत नाहीये.
आपण काय चुकत असताना त्यांनी आपल्या गुन्हा दाखल करू द्या, काय प्रॉब्लेम नाही, गुन्हा दाखल करू द्या.
नाही करू द्या गुन्हा दाखल, काय अडचण नाही आपल्याला. आपण गुन्हा दाखल करून घ्यायला, आपण गुन्हा दाखल करून घ्यायला सगळे ग्रामस्थ आपण तयार आहोत या गोष्टीमध्ये, काही अडचण नाहीये.
हा, सगळे ग्रामस्थ आहेत, ग्रामस्थांचं घ्या, सगळे सगळे ग्रामस्थ
कारण सगळे ग्रामस्थ या ठिकाणी हळूहळू यायला जमा व्हायला सुरुवात झालेली आहे.
घ्या ग्रामस्थ.
कारण ज्या पद्धतीने कारभार चाललाय हा पूर्णतः चुकीचा कारभार चाललाय हे प्रथमदर्शनी आपल्याला दिसून येते.
आता ते साहेब फोन उचलत नाही बोलतात, ह्याच आपलं फोन उचला ना काल.
आता
हा,
आता तिथे इतका मोठा कचरा टाकलाय, आम्ही त्यांना वारंवार सूचना करतोय, त्या कचऱ्याचं हे करा, तुम्हीच त्याची दक्षता घ्या.
मित्रांनो, आपण आत्ता पाहिलं की आपल्या ज्या दौंड तालुक्याच्या वनपाल आहेत वीर मॅडम, वीर मॅडम इथं या ठिकाणी पाहणी करायला आल्या होत्या. तर वीर मॅडमला काही प्रश्न आपण विचारल्याच्या नंतरनं मीडियाच्या माध्यमातून तर वीर मॅडम चिडल्या आणि त्यांनी सांगितलं की मी तुम्हाला सांगते की कसल्याही परिस्थितीत ही रील व्हायरल करू नका, माझ्या वरिष्ठ अधिकाऱ्यांच्या आधी परमिशन घ्या आणि त्यानंतरनं ही रील व्हायरल करा. परंतु जी वास्तविक परिस्थिती आपल्याला या ठिकाणी दिसतीये की आपण जी वास्तविक परिस्थिती या ठिकाणी पाहतोय, आपले ज्या गुन्ह्यामध्ये तो ट्रॅक्टर आहे तो ट्रॅक्टर आपल्याला या ठिकाणी आढळून आलाय. आज शनिवारी गुन्हा घडला, शनिवार नंतरनं शनिवार गेला का रविवार गेला, आज सोमवार उगवला, अजूनपर्यंत कसल्याही प्रकारचा गुन्हा दाखल केलेला नाहीये असं प्राथमिक आपल्या तरी निदर्शनास आलेलं आहे. परंतु ज्या त्या गुन्ह्यामध्ये जे वाहन या ठिकाणी वापरलं गेलं होतं तर तेच वाहन आत्ता या ठिकाणी ह्यांनी प्रशासनानेच मतलब आपले जे वन खात्याचे जे अधिकारी आहेत या अधिकाऱ्यांनीच ते वाहन या ठिकाणी घेऊन आलेत आणि ते वाहन आणल्याच्या नंतरनं त्या जे आत्ता गावकऱ्यांनी पाहिलं तर गावकऱ्यांच्या निदर्शनास हे आलं की त्या गुन्ह्यामध्ये जे वाहन होतं तेच वाहन आज हे अधिकारी इथं घेऊन आलेत. म्हणजे जर अधिकाऱ्यांचं आणि जे चोर आहेत किंवा जो एजंट आहे त्यांचं काही साटलोटा आहे का, अशा प्रकारचा प्रश्न या ठिकाणी उपस्थित झालेला आहे. आपले जे ग्रामस्थ आहेत ते ग्रामस्थ या ठिकाणी आहेत, आपण त्यांच्याशी बोलूयात. काय सांगाल आता हे अधिकारी या ठिकाणी येऊन गेलेत, अधिकाऱ्यांनी जे उत्तरं दिली त्याच्यावरती तुम्ही समाधानी आहात का?
समाधानी नाही आहे ना, आपलं काही कुठल्याही गोष्टीचं सोल्युशन निघलेलं नाही. त्यांनी उलटे आपल्याला दमदाटीची भाषा केली या ठिकाणी येऊन. सहकार्य आपण त्यांना करतोय की बाबा हे ट्रॅक्टर ताब्यात घ्या, तुम्ही आरोपी ताब्यात घ्या. तर दुपारपर्यंत काय सांगितलं की आरोपी आम्हाला सापडले नाहीत. त्याच्यानंतर त्यांची नावं आम्हाला FIR मध्ये घ्यायचे ते पण आमच्याकडे नाही आहेत. आणि त्याच आरोपीचा ट्रॅक्टर आता 2 तासात इथं हजर होतो हे भरायला. मग ह्याच्या पाठीमागे काय आपल्या सर्वच ग्रामस्थांच्या आणि तुमच्या पण लक्षात येते.
खरोखरच हा खूप अत्यंत भयंकर प्रकार आपल्या दौंड तालुक्यात चालू आहे आणि हा याच ठिकाणी चालू नाहीये तर सर्रास दौंड तालुक्यामध्ये जिथं जिथं फॉरेस्ट डिपार्टमेंटची जमीन आहे, फॉरेस्ट डिपार्टमेंटचे जे काही झाडं आहेत या ठिकाणी सर्व सर्रास हा प्रकार आपल्याला चालू असलेला दिसून येतोय. मी गणेश दिवेकर, RamRam Maharashtra News, दौंड.
अशाच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, फेसबुक आणि इंस्टाग्राम पेजला फॉलो करा.